नांदेडच्या नायगाव तालुक्यातील बहुचर्चित मांजरम जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे या गटातील रातोळी गावच्या ऐश्वर्या रातोळीकर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा गटात सुरू झाली आहे. ऐश्वर्या गंगाधरराव रातोळीकर यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याचा निश्चय त्यांनी केला असून त्यांनी मागील काही दिवसांपासून सर्कल दौरा सुरू केला आहे आणि मांजरम, गडगा, टेंभुर्णी, कोलंबी, नरंगल, कोपरा, नावंदी यासह गटातील गावागावात जाऊन त्यांनी आढावा बैठकीला सुरुवात केली आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांची भेट घेऊन मांजरम जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज पक्षाकडे दाखल केला आहे. यावेळी ऐश्वर्या रातोळीकर यांच्यासोबत विश्वंभर पाटील रातोळीकर, नंदू पाटील रातोळीकर, सतीश शिंगोले, बालाजी मुकदम, शंकरराव गोपछडे, अंकुश पाटील, ताजुद्दीन पटेल, विलास पाटील मावलगे, राम पाटील, बालाजी मुकदम यांच्यासह परिसरातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
नमस्कार, मी ऐश्वर्या गंगाधर रातोळीकर. मी रातोळी गावची भूमिकन्या आहे. माझं शिक्षण पदवीपर्यंत झालेलं आहे. वैद्यकीय सेवेत कार्यरत आहे. या भागातील जनतेचा संपर्क आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे मांजरम जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढविणार आहे. तसे मी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. निश्चितच मी मांजरम गटातून विजयी होणार याचा मला विश्वास आहे. धन्यवाद. माझे वडील गंगाधर पोटफोडे उर्फ पटणे हे गेल्या 40 वर्षापासून समाजामध्ये चांगले काम केलेले आहे आणि त्यांचा प्रभाव माझ्यावर निश्चितच होईल. तरी मांजरम गटातील सर्व जनतेने मला संधी देण्या.
मी गंगाधर विश्वनाथ पोटफोडे उर्फ पटणे, राहणार रातोळी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथला रहिवासी असून मी गेल्या टर्ममध्ये रातोळी गावचा उपसरपंच होतो. काही आमदार साहेबाच्या कोट्यातून मी तहसीलचा भ्रष्टाचार निर्मूलन सदस्य होतो. आजी माजी सरपंच, आजी माजी सदस्य हे मला चांगले ओळखतात. प्रत्येक गावामध्ये म्हणजे मित्र कंपनी आहे, पाहुणी मंडळी आहे. मी आज 40 वर्षापासून सहकार्य, कोणत्याही कामामध्ये सहकार्य, जनतेची सेवा करत आलेलो आहे, करत राहील. मांजरम गट हा एसी महिलेला सुटल्यामुळे मी माझ्या मुलीला जिल्हा परिषद राष्ट्रवादी अजितदादा यांच्याकडे तिकिटाची पण मागणी केलेली आहे आणि आम्ही पूर्ण जवळजवळ सरकार फिरलेलो आहे. त्यासाठी पक्षानं तिकीट द्यावं व मांजरम सर्कलमध्ये सर्व जनतेला माझी विनंती आहे की माझ्या मुलीला निवडून देऊन जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची संधी द्यावी, अशी मी आपल्या चरणी व ईश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.